नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा आज जरा सर्दी झाली, पाऊस लय झाला ना, त्याच्यामुळं सर्दी खोकला जरा आवाज बी झालाय. ब्लाऊज शिवायचं उशीर झालाय, कातराय बसायला आता लय पडले आहो शिवायचं. तर बघा क कातरायचं तर ब्लाऊज तर उशीर झालाय. माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा ही सर्दी खोकला झाल्याने बोलायचं सुद्धा सुधरा नाही. बघा ब्लाऊज कातरायचे ठेव का किती पडलेत बघा शिवायचे तसेच आहेत. एवढेच आणले शिवायचे तर आता हे ब्लाऊज तर ह्याचा काही हेच होईना, टायमच लागणार ब्लाऊज शिवायला. एवढे आणलेत ब्लाऊज शिवायला. आता काय करते, एक शिवते आधी, एक शिव जास्त अर्जंट आहे ती तेवढी शिवावी पटकन. ते लक्ष्मीच्या साडीचं हे
हे राहून द्या माझ्या तिला शिवायला. हे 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 बरोबर का?
बर. माझ्या मावशी आलेले, बाजूला बसले मावशी. ती मावशी म्हणते ही राहू दे ती शिव, ते चांगलंय हे चांगलंय. माझी मावशी बोलते बरं काही. कसं आहे जाणत्या माणसाचं बी ऐकावं लागतं किंवा भावा बहिणीनं मावशीचं बी ऐकते की कोणचं शिव म्हणते कोणचं नाही, सगळेच ऐकावं लागतंय तेव्हा सगळे करा. हाय आपल्या बी जितपणा काय कामाचा नाही. माप ठेवलं होतं माझं, माप आधीच काय करून ठेवलेलं आहे मी. तर ह्या कसं केलंय माप हे, लय दिवस झाले माप काढलं होतं. इथे कातरून शिवून. तुमचं जेवण झालं का? एक शिवून घे.
आधी लेस पुन्हा लावली तरी जमते. आज दवाखान्यात गेले त्याच्यामुळं कामाला जरा उशीर झाला मला. काय लय जरा पावसाने हे वयलंय बघा. तुमची तब्येत कशी आहे सांगा. बघा हे कसं अवघड आहे. लय पाऊस झालाय आमच्याकडं, दोन दिवस लय पाऊस पडलाय, त्याच्यामुळे जरा वातावरण बिघडलं, त्यानं थोडंसं सर्दी ही झाली. गाणं म्हणायला तर आवाजच नाही बघा आज नीट थोडा वेळ, तरी बी वाटतंय म्हणावं, वाटतंय एखादं थोडंसं गाणं म्हणावं. बघते एखादं येत असलं तर माझ्या लक्षात आणते. खंडोबाचं गाणं म्हणते मी.
झोपते मी इथं.
हा
उशी घेते आणि पडते.
मावशी घ्या की उशी तिथली, झोपा तुम्ही, झोपा. मावशीचं पात पाय जरा थोडं त्यांचं दुखायला ना मावशीचं आमच्या. मग ती म्हणते तुझे तू कर बाय काम, मला झोपू दे थोडं. आपलं मानलेली मावशी आहे, सखी मावशी नाही मला. सखी कुठून आणाय माता बहिणीनं, मानलेलीच आहे पण लय जीव लावती, आपली हितलीच आहे. रोज काय काम करते ग तू, रोज विचार पोशीला येते. त्यालाच खरं नातं म्हणत्यात, काय करायचे नातं ठेवून तरी लय कोण खरं नातं लावते. तर बघा म्हणते मी खंडोबाचं. आज आवाज बी नीट नाही बरं का, तर मी म्हणते गाणं. आमची मावशी म्हणते गाणं म्हण, कोणी येते तेव्हा तिकडून दम आहे का थोडा तरी, म्हणू का मावशी गाणं मग?
मला.
तेव्हा का हळूच म्हणतात म्हणा. शेजार धर्म चांगला असावा, एकामेकाला जेवण केलं का विचारावं. लय मावशी जीव लावतात मला, लय म्हणजे लय. दोन शब्दाचं म्हणते गाणं वय. माता बहीण आज तब्येत थोडी बी ठीक नाही बरं का, पण माझी सरकारी दवाखान्यात गेलते, सरकारी दवाखान्यात दिले त्या गोळ्या. लेकरू रडायले दारात शेजारीच.
गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. ढवळ्या घोड्यावर बसलाय ग तुफान वारा सुटलाय ग, ढवळ्या घोड्यावर बसलाय ग तुफान वारा सुटलाय ग. नाही विचार केला त्या अहो म्हाळसा राणीचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. म्हाळसा बानू सुंदरी, म्हाळसा बानू सुंदरी, मधी शोभतो मल्हारी, मधी शोभतो मल्हारी. गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. बानू बानू जातीन धनगर देवा आहे ओ वाण्याचा, बानू जातीन धनगर देवा आहे ओ वाण्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. बघा आवाज बरोबर नाही, जरा आवाज नाही बरोबर, लय वातावरण खराब झालंय, लय पाऊस पडला आमच्याकडे लय. बघा आज बोलाय सुद्धा नीट येईना गेले, सकाळी टाकायचं होता व्हिडिओ पण नाही टाकला आज. काय करता दुखायल्यावर काय कोणाचं तरी तिथं इलाज आहे का? आज बोलता येईना काय नाही.
तर माता बहिणीनो, तुमचं जेवण झालं का? जेवण करा, चहा पाणी घ्या. बघा, आज माझी तब्येत थोडी पण बरोबर नाही, तब्येत खराब लय झाली, कामाला उशीर झालाय बघा लय.
दिसतंय.